अ, तर मित्रांनो, तुम्ही फक्त आतापर्यंत जे काही अ, काळ्या रंगाचे, जांभळ्या रंगाचे जांभूळ पाहिले असतील, पण इथं तुम्ही माझ्या हातामध्ये पाहू शकता अ, पांढऱ्या रंगाचे जांभळं आहेत मित्रांनो. मित्रांनो, पांढऱ्या रंगाची जांभळाची ही अ, थायलंड व्हाईट या नावाची व्हरायटी आपण इथं पाहत आहोत आणि अतिशय चवीला अतिशय गोड आहेत मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी व्हरायटी आहे, सध्याचा रेट काय चालू असेल तुमच्या तिकडे मला खाली कमेंट करून सांगा. ज्या बागेत मी इथं आलेलो आहे, तर आज माझ्यासमोर कटिंग झालेली आहे. दोनशे रुपये प्रति किलो या व्हरायटीला बाजारभाव तिथं भेटलेला पाहायला मिळतं. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे मित्रांनो, ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य काय आहे माहिती का? याची मेडिसिनल व्हॅल्यू जी आहे, मेडिकल व्हॅल्यू, तर ती आपल्याला खूप जास्तीत जास्त पाहायला मिळतात. जे काही शुगर पेशंट वगैरे असतात, तर त्यांच्यासाठी ही जी व्हरायटी आहे व्हाईट, तर ती जास्तीत जास्त फायदा करून देते. मित्रांनो, व्हरायटीच्या वैशिष्ट्यात जर विचार केला, एकदम बुटकी, आता मी एकदम खाली बसलोय जमिनीवरती, तर तुम्ही पाहू शकता बुडाला तिथं सेटिंग व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि हिचा फायदा असा आहे अजून एक, जी रेग्युलर आपली अ, जांभूळ आहे तर तिच्यापेक्षा एक दीड महिना आपल्याला अगोदरच कटिंगला आलेली तिथं पाहायला मिळते. तर मित्रांनो, या व्हरायटीच्या अधिक माहितीसाठी जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्ही कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. राम राम.